I am pregnant.
Congratulations.
कैसे कैसे लोग रहते हैं यार.
तो कॉंग्रॅच्युलेशन्स मेरे दोस्तो, आज मेरी बहना को. आयला एवढा मोठा दर्जा नाही तिचा बरं का. तर या येडी जमीला पोर होणार आहे आणि ती तिच्या बॉयफ्रेंडला सांगते की पोरग तुझ्यामुळं होणार आहे. तर तो सुद्धा दचकलाय आणि तो म्हणतो की कॉंग्रॅच्युलेशन, म्हणजे नेमकं ती त्याचंच पोरगं होतं का आणखीन कुणाचं ही त्याला सुद्धा माहीत नाही. आणि ती म्हणली की खरंच ही तुझं पोरग आहे, तर त्याने पण लगेच विश्वास ठेवून घेतला. आणि मस्तपैकी आणखीन कुणाचं असेल किंवा नसेल ह्याच्याशी का आपल्याला काय संबंध नाही, पण ही लेकरू नेमकं हाय कुणाचं ह्याच्यावरती आता मीडिया पाठवली पाहिजे. तर मला तर असं वाटायला लागलं की नेमकं ही पोरगं हाय का नाही, मीच कन्फ्यूज झालो नेमकं पोरगं हाय तरी कोणाचं. बाईच्या जातीनं म्हणलं की बाबा ही तुझं लेकरू आहे, तर पुढच्या मर्दाच्या जातीला बळबळ आपला हात असं करून पुढं सरावं लागतं, नाही इलाज आहे, नाही तर गळ्याला फाशी का फंदा लग जाता है, ऊपर से पुलिस आती है और गाड़ मार की जाती है. विषय खलास.
बाप रे.